तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, राजधानी साताऱ्यामध्ये आहे व संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटलांची थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी सभा झालेली आहे व प्रचंड गर्दी अशी मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला होता व या ठिकाणी आपल्याबरोबर काही मराठा बांधव आहेत. अं, धन्यवाद दादा, आपलं नाव काय?
राजेंद्र बर्गे.
काय वाटतं, जरांगे पाटलांची आज सभा झाली, गर्दी गर्दी तर खूपच होती.
आज सर्व अ, गेलायचे पाडायचा का उभा करायचा ही तिथं सांगितलं जाणार आहे.
उभं करायचं
तर अ, मराठा खडा तो सरकारसे बडा, जो घरात बसला तो मराठा कसला.
तो सरकार.
आज संपूर्ण माझा मराठा बांधव अतिशय अ, चांगल्या पद्धतीने आला होता, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
दादा, आपण कुठून आले?
आम्ही सज्जनगड विभागातून, आंबवडे बुद्रुक गाव आमचं. इथून म्हणजे त्या भागातून बरेचसे मराठा बांधव एकत्र टू व्हीलर रॅली असेल काय असेल अशा पद्धतीने एकत्र.
तालुका तालुका तालुका
हां, तालुका सातारा, सज्जनगडच्या पायथ्याला आंबवडे बुद्रुक गाव, तालुका सातारा. आणि हे जावळीचं पूर्वीचं छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेले जावळीचं खोरं म्हटलं जायचं.
अच्छा,
अशा या जावळी खोऱ्यातून अगदी घरटी माणूस या ठिकाणी उपस्थित राहिला. सर्व बांधवांचे, मराठा बांधवांचे जे मनात मनात जी आग आहे ती आग तुम्हाला या गर्दीनं दिसलीच असेल की फक्त साताऱ्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हावाईज कशी गर्दी राहते. ही गर्दी काय कुणी बोलवून येत नाही किंवा पैसे देऊन येत नाही किंवा भाडेतत्वावर नाही, तर ही प्रत्येकाच्या मनामनातनं रक्ता रक्तात प्रत्येकाच्या जो मराठा भिनला आहे तो मराठ्याचा भगवा इथपर्यंत पोहोचलेला आहे. आणि आज मनोज जरांगे दादा मनोज दादा जरांगे यांना जे मला दादा म्हणतील, जे मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील तेच इथून पुढं होणार आहे, हे शंभर टक्के. आणि यासाठी आम्ही सर्व मराठी बांधव ताकदीनं पूर्ण उभे राहणार आहोत.
एक विषय मेन म्हणजे, आणि तो खूप महत्वाचा आहे म्हणून ते प्रत्येक व्हिडिओत मी बोलतोय, कारण की मराठा समाजाला, तरुणांना जागरूक करणं हे महत्वाचा विषय आहे. जरांगे पाटलांचा एकोणतीस तारखेला निर्णय, कदाचित ते उभे पण करू शकता किंवा पाडायचं ठरलं तर पा असं पण म्हणू शकता. परंतु मराठवाड्यामध्ये आता अभियान राबवायला सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत लोकसभेमध्ये ते जे डाव खेळले होते, अपक्ष उमेदवार देणं, असं करणं, तसं करणं, आता खूप मोठा एक डाव खेळला जातोय. म्हणजे जे राज ठाकरे आतापर्यंत अत्यल्प उमेदवार द्यायचे, एक जागा, दोन जागा, तीन जागा, ते आता मराठा कार्ड फिरवण्यासाठी दोनशे पंचवीस उमेदवार उभे करणार आहे. जेच राज ठाकरे ज्यांचा बिनशर्त पाठिंबा भाजपला होता, तेच राज ठाकरे आता दोनशे पंचवीस उमेदवार उभे करणार आहे. म्हणजे याच्यामध्ये शंभर टक्के मराठा मतांमध्ये फरक पडेल, मतांतर होईल व याचा फायदा त्यांचे जे बिनशर्त पाठिंब्यावाले आहे यांना होईल. काय वाटतं आपल्याला?
नाही, पण खरं सांगायचं म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार म्हणजे आता जे प्रश्न उपस्थित केला की राज ठाकरे मराठी मतांची फूट पाडण्याचा आहे, पण जरा मनोज दरा दादा जरांगे, आता आम्ही कुठला नेता बघत नाही, आता आमचा नेता एकच मनोज दादा जरांगे. ज्यावेळेस दादा जरांगे पाटील साहेब जे जे आम्हाला सांगतील त्या पद्धतीनंच आम्ही चालणार आहोत. आणि किती मराठा बांधवांना फूस लावण्याचा प्रयत्न केला, अगदी मराठांचा मराठा बांधवांसाठी विविध योजना आणायचा प्रयत्न केला किंवा दाखवायचा प्रयत्न केला, आता ही गाजरं दाखवायची बंद करा म्हणावं. आता दादा जे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील जे सांगतील आता तेच फायनल आणि तेच फायनल होणार आहे.
नाही, पण आता छोटे जे छोटे जे
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
छोटे छोटे जे मुलं असतात म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस, यांना बुद्धी थोडी कमी असते ना.
नाही, परंतु आज प्रिंट मीडिया असेल किंवा जो आपण याचा म्हणतोय काय सोशल मीडिया, या सोशल मीडियाच्या माध्यमातून हां जरांगे कुठल्याही भूलथापांना आता बळी नाही पडायचं.
सोशल मीडिया जागरूक.
जरांगे दादा पाटील जे व्हिडिओ शेअर करतील किंवा त्यांचेच व्हिडिओ बऱ्यापैकी, बाकी इतर कोणीही काही सांगेल किंवा कुठलेही व्हिडिओ टाकेल तर त्या पद्धतीने व्हिडिओ होणार नाहीत. आणि जी खात्री त्या लहान मुलांना ते आम्ही मराठा सर्व बांधव एकत्र येऊन हे मुलांपर्यंत सुद्धा योग्य तेच पोचणार आहे आणि त्या त्यावेळेस ते ते गोष्टी होणार आहेत.
आता एक शेवटचा प्रश्न फक्त, एक मेन म्हणजे एक विषय म्हणजे असा की मेळावा झाला होता, जे वर्षापासून जे आंदोलन चालू होतं आरक्षणाचं, भाजपचा मेळावा झाला, त्या ठिकाणी माननीय श्री फडणवीसांनी सूचना दिल्या की आता मी बोलाल किंवा याची काय वाट बघू नका, आता ठोकायचं तर ठोकून काढा, तुम्हाला कोणीच काही म्हणणार नाही.
खाली घेऊ, खाली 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 घेऊ, खाली.
व ठोकायला त्यांनी एकदम ठोके जे आहेत त्यांनी ठोकायला सुरुवात केलेली, दरेकर असू, लाड असू, व त्यांचा जो राखीव राखीव जे प्लेअर आहे राज ठाकरे, हे ठोकता ठोकता धाराशिवमध्ये आउट झाले. मराठा बांधवांनी त्यांना प्रश्न विचारला, आरक्षणाची गरज नाहीच कुणाला, व नाव न घेता मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचे माथे भडकवायचं काम करताय, काय वाटतं आपल्याला?
अहो, माथे कुठले भडकवत आहेत आज प्रत्येक मराठा बांधवाला ज्यावेळेस परीक्षेचे गुणपत्रक बघताय तुम्ही, इकडं पंच्याऐंशी मार्क आणि तिकडं पन्नास मार्काचा माणूस जर पुढे जात असेल तर साहजिकच माती भडक, चाळीस मार्काचा माणूस जर पुढे जात असेल तर माती भडकणार नाही. जरांगे पाटलांचंच काय, आज प्रत्येक मराठा बांधवांचं माथा भडकतोय ज्यावेळेस तो रिझल्ट बघतोय, ज्यावेळेस मेडिकलची ॲडमिशन बघतोय. अशा या मराठा समाजावर ज्या समाजानं आतापर्यंत अठरा ते बारा बलुतेदारांना सोबत घेऊन सर्व जे त्यांना एकवटून काम केलं किंवा त्यांच्या मराठा समाजाने या सर्वांना सांभाळलं म्हणायला लागेल, तर अशा लोकां अशा वेळेस आता मराठा समाज मागं राहिला आणि याची आता खंत वाटते. आणि खरं सांगायचं म्हणजे मराठा मनात आता मनामनातून चिडलेला आहे की आता हे कुणी भडकवाय माता भडकवायची गरज नाही. आज प्रत्येकाचं रक्त भडकलंय की हे चुकीचं चाललंय, तर आरक्षण मिळालंच पाहिजे.
नाही, माथा भडकाचं काम तिने नाव न घेता मनोज जरांगे पाटील करताय व त्यांच्या मागं कोणी जाणार नाही, ते राजकारण करताय व त्याला लोक मदत नाही करणार असं बोलले.
नाही, हे शक्य होणार नाही. हे सरासर खोटावर आहे.
नाही, राजसाहेब ठाकरे बोलले असं,
राजसाहेब राजसाहेब ठाकरेंचं म्हणजे हे बोलणं म्हणजे खरंच की आता त्यांना एवढं समाज
ते बोलले, परत एकदा ऐकून घ्या व्यवस्थित. ते बोलले की मराठा आरक्षणाची म्हणजे असं नाही, मराठा आरक्षणाची गरजच नाही अजिबात, व ती नाव न घेता मराठा समाजाचे डोके भडकवले जात आहे व मराठा समाज राजकारणामागे पळणार नाही, ती राजकारणाची भाषा पण बोलताय, राजकारणाचं ते फायदा करून घेण्यासाठी असं मराठा समाजाचे डोके भडकवायचं काम करताय असे राजसाहेब विचार म्हटले. व धाराशिवमध्ये मराठा बांधवांनी त्यांना जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर ते घोषणा द्यायला लागले की मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. राज ठाकरे आले, ते म्हटले की या घोषणा पहिल्यांदा बंद करा, तुम्हाला बोलायचं ना माझ्या संग, यावरती व्हिडिओ बघा तुम्ही,
याच्याबद्दल काय बोललं पाहिजे आता?
तुमचं त्याच्यावर काय मत आहे? मग आता राजसाहेब ठाकरे दोनशे पंचवीस उमेदवार देणार आहे.
अहो किती उमेदवार देऊ द्यात, म्हणून दादा जरांगे सांगतील ना तेच होणार, तेच
हेच होणार.
दादा आपण दादा आपण कुठून आले?
होणार.
मी हिंगोलीवरून आलो, दादासोबत मीडिया गाडी आहे.
मीडिया गाडी आहे, मीडियाचा रथ आहे. हिंगोलीमधून कमीत कमी एकोणीस जण आहेत स्वयंसेवक म्हणून दादाची सेवा करण्यासाठी आलेले आहेत.
अच्छा,
आता दादा म्हणतील त्या पद्धतीनंच आम्ही वागणार आहे. आमच्या मराठवाड्यामध्ये पूर्ण दादा बोलतील ते, जे बोलतील त्याप्रमाणेच मतदान करणार.
एकच नंबर आहे मराठाच काय विषय. या ना, या ना, पुढे या ना, दोन मिनिटं या ना, या या दोन मिनिटं या.
असं एक बोला की बोला की बोलणारी माणसं पाहिजे.
हा बोला, त्यांना बोलू दे की त्यांना बोलू दे.
हा बोलताय. हा, आपण कुठून आले?
हे सातारा वाडी, सातारामधूनच.
माझ्याकडे फिरवून.
हा बोला, काय वाटतं आपल्याला?
आम्हाला वाटतंय म्हणजे मा- आम्हाला आरक्षण नाही, आरक्षण नाही म्हणून वाटतोय. पूर्वीपासून आरक्षण नाही, याच्या पाठीमागे नाही.
ये इथे.
एस टी एस टी समाज, एस टी समाज तो एन टी समाज, त्यांना आरक्षण आहे.
बोला ना,
आम्हाला मराठा बांधवांना आरक्षण नाही.
लाजू नका, आपला चॅनल आहे, थोडं चुकलं बोला.
त्यामुळे आम्ही आरक्षणाचं पाऊल उचललेलं आहे आणि जे काय शेवट सांगतील मनोज दादा जरांगे पाटील काय सांगतील हा निर्णय अंतिम राहील.
मग ते म्हणता राजकारणात पडायचं की नाही पडायचं, तो पण त्याच्या पाठीशी तुम्ही राहणार.
ते बोलतील ते असतील काय ते दादा सांगतील ते.
अच्छा, या ना दादा. दादा आपण कुठले येऊ, आपलं नाव?
मी सातारचाच आहे. सातारा खरं मराठ्यांची राजधानी आहे. तर मराठ्यांच्या राजधानीत जे मनोज जरांगे पाटील जे बोलतील तेच होणार. मनोज जरांगे पाटलांनी मगाशी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की मीच ठरवणार आहे की कोणाला उभं करायचे, कोणाला पाडायचे, आणि एकोणतीस तारखेला तो निर्णय आंतरवाली सराटीत आपण घेऊया. मराठा समाज, मराठा बांधव सगळे आमचे एकवटलेले आहेत, त्यावेळेला तो निर्णय कळेल. आणि हा दाखवलेला आहे त्यांनी फक्त आता लोकसभेला की हा ट्रेलर होता, पिक्चर आता पुढचा विधानसभेला कळेल तुम्हाला.
आता शेवटचा प्रश्न, जो आरोप केला जातोय की दोन तीन जिल्ह्याचंच ते फक्त आंदोलन आहे, म्हणजे मराठवाड्याचं, पण आज साताऱ्याची गर्दी बघून, साताऱ्याकरांचा प्रतिसाद बघून काय वाटतं आपल्याला?
ह्या सातारकरांचा सब प्रतिसाद हा अतिशय चांगला आहे आणि सातारा ही मराठ्यांची राजधानी आहे. हे आंतरवाली सराटीत एकोणतीस तारखेला सगळ्यांना कळेल. सर्व सर्व आपले जे समाज बांधव आहेत ते एकवटल्यावर त्यांची ताकद हे आंतरवाली सराटीत कळेल आणि सरकारला कळेल की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे, लवकरात लवकर, नाहीतर सरकारच सरकारच राहिलं नाही तर तुम्ही करणार काय? हे सरकारनं आता आरक्षणावर काहीतरी एक निर्णय घेऊन काहीतरी मुद्दा उपस्थित करून ते त्यांनी काय अधिवेशन बोलवा किंवा काय करा, नाहीतर लोक लोकसभेला जे झालं त्याच्यापेक्षा मोठं पुढे विधानसभेला घडणार आहे. हे आता आज स्पष्ट झालं सातारच्या राजधानीतनं. मनोज जरांगेंनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याच्यावर विचार केलाच पाहिजे सगळ्यांनी. आता
एक राजकारणाचं गणित झालंय, ज्याच्याकडे पैसा आहे ज्याच्याकडे माणुसकी नाही, अशी रावण प्रवृत्ती राजकारणात आहे.
त्या प्रवृत्ती
तुमच्यासारखे किंवा आमच्यासारखे जे स्वातंत्र्य लढ्यात बलिदान झालं, पण साधारण लोक राजकारणात येत नाही किंवा राजकारण लोक त्यांना येऊ देत नाही, काय वाटतं आपल्याला? आता या, आता ही एक गरिबांची चांगली लाट किंवा संधी असं म्हणू शकतो आपण.
प्रत्येक मराठा समाजाला आरक्षणाची गरज का भासली हे मराठा समाजाला कळलेलं आहे. मराठा समाज आज एकवटलेला आहे आणि मराठा समाजाला हे आरक्षण सरकारनं दिलंच पाहिजे, गरजेचं आहे. गरज गरजवंत मराठा एकवटला इथं गरजवंत मराठा एकवटलाय, ज्याला गरज आहे तो. हा, आता सरकार त्या त्यातून जे आता कुणबीचं वगैरे बोलले पाटील साहेब, त्यातून काय बाबा नातेवाईकांचं हे दिलंय त्यांनी प्रमाण.
आमचे आमचे जे नागठा सातारपासून नागठाणे पंधरा किलोमीटर आहे. नागठाणे गाव नागठाणे पंचक्रोशीतील आमचे वीस ते तीस गाव आहेत. आमचे वीस ते तीस गावं पूर्णपणे एकवटलेले आहेत. जवळजवळ आमचे वीस ते ओलिता चांगला भाग आहे आमचा, पण वीस ते तीस गावात आमच्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कुणबी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत.
दुष्काळी भाग आहे का ओलीचा खाली?
कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळं आमचा भाग हा आरक्षणात पोहोचलेला आहे. त्यामुळं आमचे वीस ते तीस गावाकडून मनोजदादा प्रमाणपत्र भेटायच्या प्रोसेसमध्ये आहे आणि मनोजदादा जरांगे जे म्हणतील त्याच्या मागे आमच्या नागठाणे पंचकृषीतील वीस ते तीस गावं खंबीर असे पाठिंबा देऊन उभे राहणार आहेत.
प्रमाणपत्र भेटले का पण?
जे दादा म्हणतील तीच दिशा आमच्या गावाकडून दिली जाईल आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे.
एकोणतीस तारखेला
तुम्ही बोला बोला
मी तानाजी जाधव, आंबवडे, सज्जनगड.
बोला, काय वाटतं जरांगे पाटील पाटलांचं जी भूमिका आहे एकोणतीस त्याबद्दल काय वाटतं?
बोला की सर.
जरांगे पाटील जे बोलतील तेच होणार, त्यात काय बदल नाही.
ठीक आहे, तेच महत्वाचं. दादा या ना दोन मिनिट. ठीक आहे, okay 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 okay.
दादा एक मिनिट,
तर आपण साताऱ्यामध्ये होतो व साताऱ्यामध्ये झालं झालं
माझं एक पाकिट हरवलं होतं, ते ह्यांना घावलं होतं, ह्यांनी मला परत दिलंय ते
मराठा
अरे बापरे.
पुकारलंय.
अतुल भोसले साताऱ्याची मराठा हे आहे, त्याचा वेगळी बाईट करा.
हं.